कृष्णामाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार, सहा, साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच H D P E pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट. भारत पाकिस्तान यांच्यातील हाय व्होल्टेज लढत रविवारी आज तेवीस फेब्रुवारी रोजी दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर होत असून अवघ्या क्रीडा विश्वाच्या नजरा आता या लढतीकडे लागल्या आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानसमोर स्पर्धेतील अस्तित्व कायम राखण्यासाठी सर्वस्व पणाला लावावे लागणार आहे. सामन्याची वेळ आज दुपारी अडीचपासून सुरू होणार आहे. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर I C C champion ट्रॉफीच्या बहुप्रतीक्षित सामन्यात भारताचा तेवीस फेब्रुवारीला म्हणजे आज कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी सामना होणार आहे. आता या सामन्याला काही अवघे तास उरले आहेत. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारताने बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवून आपल्या मोहिमेची सुरुवात केली. तर दुसरीकडे यजमान पाकिस्तानला या आठवड्याच्या सुरुवातीला कराची येथे झालेल्या स्पर्धेतील पहिल्या सामन्यात न्यूझीलंडविरुद्ध साठ धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.